माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ग्रामदैवत श्री परमेश्वर यात्रा आणि ग्रामदैवत श्री परमेश्वर पर्व महोत्सव या दोन्ही महोत्सवामध्ये तमाम वागदरीकर मंडळ गावातील असो अथवा कामानिमित्त बाहेरगावी असलेले जात धर्म पंथ भेदभाव विसरून एकत्र आलेली मंडळी ग्रामदैवत परमेश्वरांच्या या महोत्सवाने तन मन धनाने दरवर्षी न चुकता सहभागी होतात. या महोत्सव वंदना वागदरी पंचक्रोशातील गावातील मंडळी देखील मोठ्या संख्येने सहभागी होतात. दिनांक अठरा एकोणीस सप्टेंबर या दिवशी पर्व मोठ्या महोत्सव तसेच आनंदी वातावरणामध्ये आणि जनतेच्या अलोट भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. दिनांक एकोणीस सप्टेंबर या दिवशी श्री परमेश्वर पालखी मिरवणुकीस मोठ्या उत्साहामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक कलापथक सामील झाले होते. त्यामध्ये प्रामुख्याने लेझिम, ढोल भुजन, बहुरूपी, हरिभजन तसेच वेगवेगळे मुखवटे सादर केले. प्रामुख्याने भाग घेतलेले या मिरवणुकीत श्री परमेश्वर विद्यार्थी लेझिम संघाचे खेळाडूंनी श्री हंचाटे सर यांच्या हंचाटे वसतिगृहामधील जवळजवळ शंभर विद्यार्थ्यांनी लेझिम हे सादर केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.